नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर यांनी अतिशय सुंदर लिहिलेलं आहे, महालक्ष्म्या आल्या टेन्शन नका घेऊ. महालक्ष्म्या आल्या महालक्ष्म्या आल्या घाबरून नका जाऊ, जेवढं होईल तेवढंच करा, टेन्शन नका घेऊ. काळाप्रमाणे काही गोष्टीत बदल केले पाहिजे. सोळा भाज्या सोळा चटण्या कमी केले पाहिजे. एवढेच लाडू तेवढ्या करंज्या, तरकटी नको बाई, काही धरायचं काही सोडायचं, काही होत नाही. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब, माणसं भरपूर, अन्न खाल्ल्या जायचं, थोडं जास्त झालं तरी वाया नाही जायचं. गडी माणसं पाहुणे रावळे चढाओढीने खायचे, ॲसिडिटी पोटात गुडगुड काही नाही व्हायचं. आता काळ बदलला आहे, घरोघरी माणसं चार, माऊल्यांनो खरंच जास्त होऊ नका तुम्ही बेजार. भला मोठा स्वयंपाक करून फेकून देऊ नका, अन्न पूर्ण ब्रह्म आहे कधीच विसरू नका. सण करणं श्रद्धा असणं हा भाग महत्त्वाचा. लक्ष्म्यांनाही नैवेद्य चालतो फक्त भाजी भाकरीचा. जिवंत लक्ष्मीची बेजारी करण्यास गौरी गणपती येत नाहीत. थोडं कमी जास्त झालं तरी कुणावरही कोपत नाहीत. तुमच्यावर रागराग करायला देव थोडाच माणूस आहे. महालक्ष्मी असो गणपती असो, फक्त भक्तीचा भुकेला आहे. ऐपतीप्रमाणेच सगळं करा, रीण काढून नको सण, नको लाइटिंग नको माळा, फक्त हवे शुद्ध मन. सगळ्यांनी सामील होणं हे महत्त्वाचं असतं. खरंच ताण घेऊ नका, काही कामाचं नसतं. आमच्याकडे असं असतं आणि त्यांच्याकडे तसं. ताण न घेता काम करावं, जसं जमेल तसं. गाठी बेठी गप्पा गोष्टी सणासुदीला अपेक्षित असतात. प्रेम आपुलकी वाढण्यासाठीच दसरा दिवाळी लक्ष्म्या असतात. मंत्र जोरजोरात म्हणायचे आणि सासूशी करायची कट्टी, असं वागल्यावर कशी होईल महालक्ष्म्यांशी गट्टी? राग अहंकार चांगला नसतो, गोडी गुलाबीने वागलं पाहिजे. फटकळ बोलणं सोडून देऊन घालीन लोटांगण म्हटलं पाहिजे. अशी ही सुंदर कविता लक्ष्म्या आल्या महालक्ष्म्या आल्या टेन्शन नका घेऊ, प्राध्यापक विजय पोहनेरकर यांनी लिहिलेली आहे. त्यांना नमस्कार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.